श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्यावरील वाहतूक सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाययोजनेच्या कामासाठी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत बंद करण्यात येणार असल्याचा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी निर्गमित केलाय. सप्तशृंगी गड ते नांदुरी या रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना, जाळी बसवणे व बॅरियर बसवणं हे काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्यावर सैल खडक दरड काढण्याचं काम सुरू असल्यामुळे रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं व नागरिकांच्या व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नऊ एक दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत वाहतूक बंद करणं आवश्यक आहे. सदर रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीनं पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस नोव्हेंबर तसेच दोन, चार, पाच, नऊ, अकरा, बारा, सोळा, अठरा, एकोणीस आणि तेवीस डिसेंबर तसेच सहा, आठ आणि नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी व गडावरील वाहतूक बंद राहणार आहे. पंच चोवीस डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान वाहतूक सुरू राहणार आहे. गडावर भाविकांच्या गर्दीचे असणारे दिवस अर्थात मंगळवार, शुक्रवार, शनिवार व रविवार या दिवशी पूर्ण दिवस रस्ता खुला ठेवता येणार आहे. नाताळची सुट्टी व नववर्षाच्या स्वागतासाठी सप्तशृंगी गडावर संभाव्य होणारी गर्दी लक्षात घेता प्रशासनानं चौदा डिसेंबर ते पाच जानेवारी असे सलग बारा दिवस रस्ता सुरळीत चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं भाविकांसह गडावरील व्यापारी, ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केले. वरील नियोजित तारखांना कामं होणं आवश्यक असल्याने रस्ता वाहतुकीस बंद ठेवणं आवश्यक आहे. त्यानुसार आपत्ती व्यवस्थापनानुसार व सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक चार कळवण यांच्याकडील दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस पत्रान्वये सप्तशृंगी गड ते नांदुरी रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना अंतर्गत कामाकरता नांदुरी ते सप्तशृंगी गड हा रस्ता दिलेल्या तारखांना सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत घाटमार्गातील रस्त्यावरील सैल खडक व दरड काढण्यासाठी बंद करण्यात येणार आहे.